उत्तराखंडमध्ये अवघ्या 34 सेकंदाच्या ढगफुटीनंतर धारली गाव ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं आहे. जवळच कोणताही रस्ता किंवा बाजारपेठ शिल्लक नाही. जिकडे तिकडे फक्त 20 फूट ढिगाऱ्याचा थर आणि स्मशान शांतता आहे. गेल्या 36 तासानंतरही जेसीबी सारख्या मोठ्या मशिनी पोहोचू शकल्या नाही. लष्कराचे जवान मोठ्या दगडाच्या ढिगाऱ्याखाली हातांनी जीव शोधत आहे. या घटनेत 150हून अधिक लोक गाडले गेलेले असावेत, कारण जेव्हा पूर आला होता तेव्हा गावातील जवळजवळ सर्व वडीलधारी 300 मीटर अंतरावर वडिलोपार्जित मंदिरात सामूहिक प्रार्थना करत होते, ते वाचले. परंतु गावात उपस्थितीत असलेले बहुतेक तरुण, व्यापारी आणि पर्यटक पुरात अडकलेले आहे. संपूर्ण ऑपरेशन सैन्याकडे सोपवण्यात आलेले आहे. प्रशासकीय आणि बचाव पथके बुधवारीही पुढे जाऊ शकले नाही. भटवारी ते धारली या 60 किमीच्या मशीन आणि अतिरिक्त सैन्य धारलीपर्यंत पोहोचू शकले नाही. संपूर्ण ऑपरेशन सैन्याकडे सोपवण्यात आले आहे. गंगोत्री राष्ट्रीय महामार्गावरील गंगानारीजवळील पूलही वाहून गेले आहे. सैन्यदरी पूल बांधत आहे. तो गुरुवारी बांधता येईल. त्यानंतर मदत पोहोचण्यास सुरुवात होईल.